नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांच्याबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेते धर्मेंद्र यांची तब्येत सध्या ठीक नसून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नुकताच धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांचा एक फोटोही समोर आला आहे, ज्यामध्ये त्यांच्या एका डोळ्यावर पट्टी बांधण्यात आली आहे. धर्मेंद्र यांच्या डोळ्यावर उपचार करण्यात आले आहेत. धर्मेंद्र यांची ही अवस्था पाहून त्यांचे चाहते देखील चिंतेत पडले आहेत. पण या अवस्थेतही धर्मेंद्र यांचा उत्साह कमी झालेला नाही. ते ठामपणे म्हणतात की माझ्यात अजून खूप ताकद आहे, मी मजबूत आहे. त्यामुळे त्यांच्या या शब्दांनी चाहत्यांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान धर्मेंद्र यांची प्रकृती लवकरात लवकर ठीक व्हावी म्हणून चाहते प्रार्थना करत आहे. तर आपणही ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती ठीक व्हावी म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करूया.